नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी मऊ आणि लुसलुशीत ओठाने खाता येतील असे मेथीचे पराठे करणार आहोत. हे मेथीचे पराठे खायला खूपच मस्त, चविष्ट आणि पौष्टिक आहेत. हे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा टिफिनसाठी देऊ शकता किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. पराठे छान मऊ लुसलुशीत व्हावे यासाठी या पिठामध्ये आपण दोन खास वस्तू मिसळणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर पराठे करण्यासाठी इथे मी एक मेथीची जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. पराठे करण्यासाठी फक्त आपल्याला मेथीची पाने घ्यायची आहेत, याच्यामध्ये काड्या वगैरे काहीच घ्यायच्या नाही. आता निवडून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली ही जी मेथीची पाने आहेत ही आपल्याला बारीक कापून घ्यायची आहेत. पराठे कडवट लागू नये यासाठी मध्यम आकाराची पाने असलेली मेथी घ्या. खूपच जास्त बारीक किंवा खूप जास्त मोठी असलेली मेथीची पाने असतील तर ती मेथी घेऊ नका, कारण त्यामुळे भाजी किंवा पराठे जे आहेत ते कडवट लागतात. तर अशा पद्धतीने सगळी मेथी इथे मी बारीक कापून घेतलेली आहे. पराठे करण्यासाठी इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ व दोन मोठे चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ या मोठ्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ आवर्जून घाला, कारण त्यामुळे आपले पराठे मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि चविष्टसुद्धा होतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरे, जिरे अख्खच घातला आहे, अर्धा चमचा बडीसोप, बडीसोप घातल्यामुळे खूप मस्त अशी चव येते पराठ्याला, आणि अर्धा चमचा ओवा. तर ओवा हाताने अशा पद्धतीने चोळून घालायचा आहे, यामुळे पराठ्याची चवसुद्धा छान येते आणि पराठे पचायला हलके जातात. इथे मी तीन हिरवी मिरची, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं आहे, याची आपण पेस्ट करणार आहोत. तर आता ही आलं लसूण हिरवी मिरची जी पेस्ट आहे ती सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. पराठे छान मऊ लुसलुशीत यावे यासाठी याच्यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी दही. दही घातल्यामुळे पराठे मस्त मऊ लुसलुशीत आणि पौष्टिकसुद्धा होतात. बारीक कापलेली कोथिंबीर, एक चमचा पांढरे तीळ आणि बारीक कापून घेतलेली मेथी याच्यामध्ये घालायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन चमचे तेल. तेल घातल्यामुळे सुद्धा पराठे खूपच मस्त मऊ लुसलुशीत होतात. अगदी दोन दिवस राहिले तरी पराठे कडक होत नाहीत. तर बघा, पाणी न घालता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मेथीलासुद्धा पाणी सुटते आणि दह्यामुळे सुद्धा आपलं पीठ बऱ्यापैकी ओलसर होते. त्यामुळे सुरुवातीला पाणी घालायचं नाही, मस्त व्यवस्थित चोळून चोळून हे पीठ मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला थोडंसं कोमटसर पाणी घ्यायचं आहे. आपल्या हाताला सहन होईल इतपत गरम पाणी इथे मी घेतलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मस्त मऊसर असं पीठ मळायचं आहे. पाणी एकदम टाकू नका, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकते. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मस्त मळून मळून छान मऊसर असा गोळा याचा आपल्याला करायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळलं ना की आपला गोळासुद्धा मस्त मळला जातो.
तर बघा, मग छान मळून मळून अशा पद्धतीचा मऊसर असा गोळा इथे मी करून घेतला आहे. आता थोडंसं तेल या गोळ्यावरती टाकायचं आहे आणि या पिठाला सगळ्या बाजूने हे जे तेल आहे ते लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून झालं की याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी हे पराठ्याचं पीठ आपण मुरू देणार आहोत. तर बघा, पीठ भिजवून दहा मिनिटे झाली आहेत आणि आपलं पीठ मस्त असं मुरलेलं आहे. बघा, छान मऊसर असं झालेलं आहे. तर आता पराठे करण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आपण चपातीला करतो तेवढा किंवा त्याच्यापेक्षा थोडासा छोटा गोळा याचा करायचा आहे. अशा पद्धतीने सगळे गोळे याचे करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे पराठे आहेत ते अगदी पटापट तयार होतात. ही पद्धत फॉलो करून तुम्ही पराठे करा, तुमचे पराठे अगदी पटापट लाटून आणि शेकून तयार होतात. तर बघा, सगळ्या पिठाचे गोळे इथे मी करून घेतले आहेत. आता तयार पिठाचा गोळा कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला घोळून घ्यायचा आहे आणि पराठे लाटून घ्यायचे आहेत. पराठे सगळ्या बाजूने एकसारखे असे लाटून घ्यायचे आहेत. मस्त छान पातळसर असा पराठा आपण याचा लाटून घेणार आहोत. पराठा थोडासा आलटून पलटून लावायचा आहे आणि थोडासा जर चिकटत असेल तर याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून लाटून घ्या. पीठ जास्तसुद्धा लावायचं नाही. पराठा आलटून पलटून लाटल्यामुळे काय होतो, तो दोन्ही बाजूने एकसारखा लाटला जातो. तर बघा, अशा पद्धतीने हा पराठा इथे लाटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता इतपत पातळसर असा हा पराठा इथे मी लाटला आहे. आता हा पराठा तुम्ही असासुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला खूप जास्त गोल गरगरीत जर पराठे हवे असतील तर काय करायचं आहे, एक ताट किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आहे आणि त्याने हा पराठा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे सगळे पराठे अगदी एकसारखे आणि गोल गरगरीत तयार होतात. तर मी सगळे पराठे अशा पद्धतीनेच करणार आहे. बघा, दिसायलासुद्धा खूपच मस्त दिसतो आणि अगदी गोल गरगरीत असा आपला हा पराठा इथे तयार आहे. तर आता हे पराठे ठेवण्यासाठी एका ताटामध्ये मी कापड अंथरून घेतला आहे आणि त्याच्यावरती हे पराठे टाकणार आहे. सगळे पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि एकावरती एक अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. बघा, असे टाकले तरी आपले पराठे एकमेकाला चिकटत नाहीत आणि अशा पराठे लाटून घेतल्यावरती आपले पराठे अगदी पटापट तयार होतात. कारण हे पराठे शेकायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून सगळे पराठे आधी लाटून घ्या आणि नंतर शेकून घ्या. पराठे शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल शिंपडून तव्याला सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा तव्याला चिकटणार नाही. तयार पराठा तव्यावरती टाकायचा आहे. पराठा शेकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. खालच्या बाजूने थोडा वेळ शेकून झाला की पराठा पलटून घ्यायचा आहे. हे जे पराठे आहेत हे अगदी पटापट शेकून तयार होतात, शेकायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून आधीच आपल्याला सगळे पराठे लाटून घ्यायचे आहेत आणि नंतर शेकून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने पराठे केल्यामुळे काय होतं, घरातील सर्वजण जरी जेवायला बसले ना तरी सगळ्यांना गरमागरम पराठे पुरतात.
तर खालच्या बाजूने व्यवस्थित शेकून झालं की या बाजूने सुद्धा तेल लावायचं आहे. पराठा शेकताना दोन्ही बाजूने तेल लावायचं आहे आणि एक ते दोन वेळा आलटपलट करून हा पराठा शेकून घ्यायचा आहे. पराठा पातळसर असल्यामुळे शेकायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा किती मस्त मऊ लुसलुशीत असा हा पराठा तयार आहे. अशाच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. हे मेथीचे पराठे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी बनवू शकता किंवा प्रवासामध्ये सोबत नेण्यासाठी सुद्धा तुम्ही हे पराठे बनवू शकता. अगदी चार ते पाच दिवस हे पराठे चांगले राहतात आणि मऊ लुसलुशीत राहतात. तर अशा पद्धतीने सगळे पराठे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता की थंड झाल्यानंतरही आपले पराठे किती मस्त मऊ लुसलुशीत आहेत. अगदी ओठाने खाता येतील इतके मस्त मऊ असे हे पराठे झाले आहेत. हे तयार पराठे तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.